काय चाललंय पब्लिक? आपल्या भावाचं लग्न तर लागलंच होतं आणि सारं वराड पण आलं. मी डायरेक्ट स्टेजवर जाऊन उभा राहिलो आणि सारे लोक नाही का माझ्या थोबाडाकडे पाहू राहिले, काहून की मी मोबाईलनं व्हिडिओ काढीत होते. मग कॅमेरेमॅन कशाला आहेत असं त्यांना वाटत असं. हार घालायचा लगेच कार्यक्रम सुरू झाला, पण कन्फ्यूज होते की कोण आधी हार घालीत असतं कोणाला.
नवरदेव
नवरीला फोटो काढायसाठी हेच खूपच बोरिंग वाटत असन, कारण की स्माइल करीतच राहावं लागतं ना राव. ऋषिकेश भाया वाकडे पण आले होते.
आपली
भावांनो, आपल्या भावाला लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपले राजू नाना भुमरे पण आलते. म्या काहीच काम केलं नाही तरी पण दमलो, त्याच्यामुळे मी मस्तपैकी एक खुर्ची धरली आणि बसून राहिलो भूती दाब, कारण मला काम करायची गरजच पडत नाही ना राव. कारण की आपले भाईलोक आहे ना, ते सारं त्यांनी आणून टाकलं भाऊ टेम्पो मध्ये.
पण
पण भाईलोकनी मला बसून फुलं पण म्हणले आता तू टेम्पोतच जाय भाऊ घरी आदत आदत. पण तुमचा भाऊ जरशी बोरच होत होता माग, त्याच्यामुळे मी म्हणलो चला आता टेम्पोच्या वर बसू मस्तपैकी टापावरती. मी म्हणलो आता मस्तपैकी हवा खात जाऊ आपण.
ती
मला कुठं माहित होतं टेम्पो चालवायला आपला अगोदर मित्रच आहे, त्यांनी काही मला नीट बसून दिलं नाही भाऊ.
ती
टेम्पो वाकडा तिकडा करायचा म्हणजे मी असं बिंगलो पाहिजे सारोवर.
आणि
आणि खड्डा आल्यावर तो काही ब्रेक दाबीत नाही, पहा तुम्हीच आता.
आम्ही.
मी पोहोचलो भाऊ गावामध्ये आणि माझ्या मनात एकच विचार आला की मौत को टक से छुके वापस आ गए भाई.